नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला आणि क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीने एक पान कवितेचे या उपक्रमातील एक कविता मी आज सादर करणार आहे. सर्वांचं स्वागत. कविता आहे बहिणाबाई चौधरी, बहिणाबाईंची गाणी. आता बहिणाबाई यांचा जन्म खानदेशामध्ये असोरे या जळगाव गावामध्ये झाला. 11 ऑगस्ट 1880, नागपंचमी. त्यांना 3 भाऊ होते. 13व्या वर्षी लग्न झाले. सोपानदेव चौधरी हे त्यांचे पुत्र होते. त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं, त्या अगदी निरक्षर होत्या, पण जिवंत प्रतिभा त्यांच्या ठिकाणी होती. त्यांनी अनेक कविता केलेल्या आहेत आणि अगदी जीवनामध्ये संसार करत असताना, अनेक कामे करत असताना त्यांनी अनेक कविता या लिहिल्या. लिहिल्या म्हणजे त्यांना लिहिता येत नव्हतं, पण त्यांचे पुत्र यांनी त्या सगळ्या लिहून घेतल्या. संसार, घरोटा, मन, हिरीतचं देणं, लपे करमाची रेषा, वाटच्या वाटसरा, शेती हा धंदा होता, त्यामुळे शेतीची अवजारे, अशा प्रकारच्या अनेक शेतीविषयक कविता त्यांच्यामध्ये जास्त दिसून येतात. त्यानंतर सोपानदेव चौधरींनी त्यांचं एक पुढे प्र. के. अत्रेंच्या निमित्ताने त्यांच्या एक संग्रहालय तयार झाले आणि मृत्यूनंतर त्यांच्या सगळ्या वस्तू त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्या दळायच्या, कांडण काढायच्या, करायच्या असे हे या होत्या आणि प्र. के. अत्र्यांमुळं हे कार्य झालं. 1951 रोजी त्यांचं निधन झालं 71व्या वर्षी. तर आज मी ही जी कविता वाचून दाखवत आहे किंवा परीक्षण करत आहे, त्या कवितेचं नाव आहे मन. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्या वल्हऱ्याले लाटा. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, मन लहरी लहरी त्याले हाती धरी कोण. उंडारलं उंडारलं जसं वारा वाहादन, मन जहरी जहरी याचं न्यार रे तंतर. आरे इचू साप भरा त्याले उतारे मंतर.
मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आत्ता होतं भुईवर गेलं गेलं आभायात. मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, तठे वहीसनी इज आलं आलं धरतीवर. मन एवढ एवढ जसा खाकसचा दाना, मन केवढ केवढ त्यात आभाय मावेना. देवा कसं रे दिलं मन असं नाही दुनियेत, असा कसा रे यवगी काय तुझी करामत. देवा असं कसं मन असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुला सपन असं सपन पडलं. तर मन या विषयावर त्यांची कविता. मन हे संसारामध्ये किती चंचल आहे हे सगळं संतांनी सुद्धा या गोष्टीचं वर्णन केलेलं आहे की मनाला काबूत कसं ठेवायचं. मनात अनेक सुखदुःख येतात आणि मनाला कधी कधी कितीतरी दुःख होतं, कधी मन आनंदून जातं आणि मन क्षणभरही आपलं टिकून एका ठिकाणी राहत नाही. आत्ता इथं आहे की दुसरीकडं जातं, असं हे चंचल मन आहे. सर्व संतांनीसुद्धा या मनाबद्दल बरंच विवेचन केलेलं आहे <clears throat> की मन किती चंचल आहे. हे बहिणाबाई चौधरी म्हणजे या अत्यंत खेड्यागावामध्ये काम करत असताना एवढं सूक्ष्म निरीक्षण त्यांनी करावं म्हणजे किती चिंतन सुंदर केलेले त्यांनी. त्यांची प्रतिभाही अलौकिक होती. स्वतः निरक्षर होत्या पण निरीक्षण किती सुंदर होतं. परमेश्वराविषयी कितीतरी गोष्टी त्यांनी सांगून गेलेले. आता मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, शेती काम करत असल्यामुळे त्यातलंच प्रतिमा यामध्ये आलेली आहेत. उभ्या पिकातलं ढोर कसं असतं तर किती हाकला हाकला फिर येतं पिकावर. त्या जनावराला किती हाकललं तरीसुद्धा ते पुन्हा पुन्हा त्या पिकावर येतं. मन मोकाट मोकाट त्याला ठाई ठाई वाटा. मन इतकं मोकाट आहे की त्याला अनंत वाटा आहेत. कितीही विषयांकडे मन जाऊ शकतं आणि भराभर जातं. जशा वाऱ्यानं चालल्या पाण्या वल्हल्याले लाटा. पाण्यावर जशा लाट्या असतात भराभर भराभर एकानंतर एक एकानंतर एक, तशा या मनाच्या मनःपटलावर अनेक लाटा येत असतात. मन लहरी लहरी त्याला हाती धरे कोण. मन इतकं लहरी की त्याला कुणी हातात धरायचं. आपल्या मनामध्ये काय चाललंय हे कधी कुणाला कळू शकत नाही. आत्ता आपण इथे असतो की दुसऱ्या क्षणी आपलं मन कुठंतरी गेलेलं असतं. उंडारलं उंडारलं जसं वारा वाहादानं, जसं वारा कसा वाहतो तसं म्हणे हे उंडारून जातं मन. मन जहरी जहरी, पुन्हा पुढच्या याच्यात काय म्हटले, मन जहरी म्हणे कसं तर याचं न्यारे न्याररे तंतर, किती सांगा त्याला नको तिकडं ते पळतं. अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. विंचू साप तरी बरे की त्यांना उतारा केला तर ते एक ठिकाणी राहू शकतात.
मन पाखरू पाखरू त्याची सांगू काय मात, आता होतं भुईवर गेलं गेलं आभायात. आता मन म्हणजे जणू काही पाखरूच आहे आणि आत्ता इथं पक्षी कसे चंचल असतात, आत्ता इथं असतात की दुसऱ्या क्षणी ते झाडावर जातात. त्याची काय सांगू मात, आता होतं भुईवर गेलं गेलं आभायात. मन चपय चपय त्याले नाही जरा धीर. मन इतकं चपळ आहे की त्याला थोडाही धीर नसतो. मन एवढ एवढ तठे वैसनी ईज. तर जणू काही आकाशामध्ये जी वीज आहे, आलं आलं धरतीवर, आत्ता ते विजेपाशी जातं की आत्ता ते धरतीवर येतं. मन एवढ एवढ जसा खाकसचा दाणा. मन इतकं बारीक आहे, सूक्ष्म आहे. जसं तुकाराम महाराजांनी म्हटलंय की अणुरणू या थोकडा तुका आकाशा एवढा, इतकं तसं मन त्यांनी सांगितलं की खसखसीचा दाणा जितका बारीक आहे तितकं बारीकही ते होऊ शकतं आणि आकाशा एवढंही ते होऊ शकतं. अशी ही करामते मनाची. मन केवढ केवढ त्यात आभाय मावेना. मन इतकं मोठंही होऊ शकतं, त्यात आभाळही मावत नाही. देवा कसं रे दिलं मन, असं नाही दुनियात. असं कसं देवा तू मन दिले, असा कसा रे यवगी, काय तुझी करामत. तुझी काय करामत आहे की असं हे मन निर्माण केलेले. या शरीराला मन म्हणजे हे 11वं इंद्रिय असं म्हटलेले. पंचमहाभूतांचा हा देह आहे आणि बाकी कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, पण मन हे सांगितलेले की हे 11वं एक इंद्रिय आहे. असं कसं तू निर्माण केलंस देवा, देवा असं कसं मन, असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुले असं सपन पडलं. जागेपणी तुला हे स्वप्न पडलंय का काय की या मनाला कुणाला धरता आलं नाही. मन किती चंचल आहे आणि मन कसं आहे तर या मनावरच खूप गोष्टी अवलंबून असतात. मनाने सुखही आपल्याला भोगता येतं, मन दुःखाकडे गेलं की दुःखही आपल्याला मनाला भावतं. म्हणजे मनाला चांगलं आनंदी कसं ठेवावं, मन किती चंचल आहे आणि या मनातूनच आपल्याला आपला सगळा विकास कसा साधता येतो हे संतांनी सांगितले. आणि या बहिणाबाईसारख्या एका शेताच्या कामामध्ये काम करत असताना तिने एवढं मनाचं निरीक्षण करावं हे खरोखरच लक्षणीय आहे. आणि अशा या बहिणाबाईंना माझा सादर प्रणाम करून आज त्यांच्या कवितेचं मी सादर केलेली आहे. आपल्याला ही कविता कशी वाटली याबद्दल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट टाका. मनस्पर्शी साहित्य परिवाराला सादर नमस्कार.